विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन घटकासह, नवीन व्हिडिओसह. बुद्धिमत्ता विषयाअंतर्गत फासे किंवा घन किंवा ठोकळा किंवा dice या घटकावर त्याच्या बाजूवर लिहिलेले अंक किंवा अक्षरं देऊन कुठल्या तरी अक्षराच्या किंवा कुठल्या तरी अंकाच्या विरुद्ध बाजूला कुठला अंक येईल अशा स्वरूपाचे प्रश्न असतात. आपण अशा प्रकारचे प्रश्न आज दहा प्रश्न पाहणार आहोत. पैकी आजचा पहिला प्रश्न असा आहे बा, खाली एका फाशाच्या दोन स्थिती दिली. आपण लुडो खेळताना जो फसा टाकतो, ठोकळा टाकतो, त्याच्यावर सहा पृष्ठ असतात. त्या सहा पृष्ठावर काही अंक लिहिलेले आहेत आणि त्याच्या इथं दोन स्थिती, दोन वेगवेगळ्या टाकल्या वेळा दिसलेले अंक लिहिलेले आहेत. एक असलेल्या चेहऱ्याच्या विरुद्ध बाजूस खालीपैकी कोणता अंक दिसेल अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. पहिला फाशाची स्थितीमध्ये आपल्याला दोन, चार आणि एक दिसतंय. दुसऱ्या फाशाच्या स्थितीमध्ये आपल्याला पाच, तीन आणि दोन दिसत आहे. आता अशा स्वरूपाचा प्रश्न आल्यानंतर आपल्याला पहिलं काम काय करायचं असतं, या दोन स्थिती दिलेल्या आहेत, या दोन स्थितीमध्ये कॉमन अंक कोणता दिसतोय तो पाहायचा असतो. इथं आपल्याला दोन्ही ठिकाणी हा दोन हा अंक कॉमन दिसतोय. आपण हे दोन अशा पद्धतीने लिहून घ्यायचं. हा पहिल्या स्थितीचा, हा दुसऱ्या स्थितीचा. हे सर्वांना हे लिहिण्याची गरज नाही, म्हणजे अशा पद्धतीने आखण्याची गरज नाही, ह्यात वेळ वाचवायचा आपला. आता दोन पासून आपण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पुढे जायचं प्रत्येक ठिकाणी. या ठिकाणी आपण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने दोन पासून पुढे गेल्यानंतर आपल्याला चार दिसेल. त्याच पद्धतीने इकडे पुढे गेल्यानंतर एक दिसेल. या फाशामध्ये आपण घड्याळ दोन पासून पुढे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गेलो तर आपल्याला पहिल्या प्रथम तीन दिसेल आणि त्याच्यानंतर आपल्याला पाच दिसेल. आता या संदर्भानं गोष्ट एक लक्षात घ्यायची, इथं चारच्या विरुद्ध बाजूला तीन किंवा तीनच्या विरुद्ध बाजूला चार लिहिलेला आहे, एकच्या विरुद्ध बाजूला पाच किंवा पाचच्या विरुद्ध बाजूला एक लिहिलेला आहे. इथं दोनच्या विरुद्ध बाजूला दोन नाही, इथं एक ते सहा अंक आहेत आणि दोनच्या विरुद्ध बाजूला या दिसणाऱ्या चार अंक सोडून पाचवा म्हणजे सहा अंक असणार आहे. परंतु आपल्याला इथं प्रश्न विचारला एकच्या विरुद्ध बाजूला काय असेल, एक असलेल्या चेहऱ्याच्या विरुद्ध. इथं इंग्रजीमध्ये फेस हा शब्द वापरतात, त्याच्यामुळे त्याचं मराठी ट्रान्सलेशन इथं चेहऱ्याच्या विरुद्ध बाजूस आलेलं आहे. म्हणजे एकच्या विरुद्ध बाजूस आपल्याला काय दिसत आहे, पाच, आणि पाच आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन असेल. यानंतर आपण दुसरा प्रश्न पाहतोय. याच पद्धतीने प्रत्येक वेळेस प्रश्न सोडवायचा आहे.
आता आपल्या समोरचा दुसरा प्रश्न बघा. खाली दोन आकृत्यामध्ये एकाच फाशाच्या दोन स्थिती आहेत. आठ असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूस खालीलपैकी कोणता अंक दिसेल? फाशाचं निरीक्षण करायचं. आठ सहा चार चार सात दोन. फाशाचं निरीक्षण करताना आपल्या असं लक्षात येईल, इथं दोन्ही फाशामध्ये किंवा दोन्ही स्थितीमध्ये चार हा अंक कॉमन आहे. आणि मग आपण एक तक्ता करायचा अशा पद्धतीनं. जो कॉमन अंक आहे तो सुरुवातीला लिहायचा आणि घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं आपण पहिल्या उदाहरणात बघितलं तर इथं घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं जाऊया. घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं इथं आपण सहाला जातोय आणि तिथून पुढे पुन्हा आपण आठला जातोय. या ठोकळ्याच्या बाबतीत पण त्याच पद्धतीनं इथं घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशा वापरली, इथं सुद्धा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशा वापरायची, म्हणजे दोन येईल आणि त्याच्यानंतर एक येईल. याचा अर्थ असा होतो, इथं चारच्या विरुद्ध बाजूचा अंक आपल्याला माहीत नाही, कारण एक ते सहा असतं तर आपण ठीक आहे म्हणलं असतो. आपल्याला आता इथं सहाच्या विरुद्ध बाजूला दोन आहे, दोनच्या विरुद्ध बाजूला सहा आहे, हे एकमेकाच्या विरुद्ध बाजूला असतात. आठ आणि एक हे एकमेकाच्या विरुद्ध बाजूला आहेत. आपल्याला प्रश्न विचारला आठ असलेल्या आठ असलेल्या विरुद्ध बाजूला आपल्याला काय मिळालेलं आहे? एक. इथं मात्र थोडासा घोळ होतोय, थांबा, चुकलं काय बघा. इथं आठच्या इथं घड्याळाच्या काठीच्या विरुद्ध दिशेने गेलं तिथं सात आहे, मी ते एक लिहिलं होतं, इथं बघा सात आहे, म्हणजे आठ आणि सात हे एकमेकाच्या विरुद्ध आहेत. आपला प्रश्न विचारला आठ असलेल्या विरुद्ध बाजूस, आठ असलेल्या विरुद्ध बाजूस काय आलं? सात, आणि सात आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिसत आहे. पुढे आपण तिसरा प्रश्न पाहतोय. खूप सोप्या नमुन्याचे प्रश्न आहेत. रोज एक नमुना याच्यावर आधारित आपण प्रश्न पाहणार आहोत. सात ते आठ नमुन्याचे प्रश्न या घटकावर असतात. पैकी आपण आता तिसरा प्रश्न पाहतो याच नमुन्याचा. खाली फाशाच्या दोन स्थिती दिलेल्या आहेत. एक अंक असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूवर कोणता अंक असेल? आपलं पहिलं काम असेल की या दोन फाशांचं निरीक्षण करणे आणि दोन्ही फाशामध्ये किती बाजूवरच्या अंक किंवा बाजूवरची चिन्ह कॉमन आहेत हे आपल्याला पाहावं लागेल. इथं निरीक्षण केल्यानंतर हे जे अँडचं चिन्ह आहे, अँडचं, ते दोन्ही ठिकाणी कॉमन दिसतंय आपल्याला, बरोबर. दोन्ही ठिकाणचं अँडचं चिन्ह आपल्याला कॉमन दिसतंय. हे आपण त्यानंतर तक्ता आखायचा. सरावानं तुम्हाला तक्ता आखायची गरज नाही, नजरेनं ते लक्षात येणार आहे. पहिलं चिन्ह आपलं अँडचं आहे. अँडच्या चिन्हापासून आपण घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं किंवा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं उर्वरित दोन बाजूवरचे चिन्ह किंवा अंक लिहायचे. जर आपण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गेलो तर या बाबतीत आपल्याला पहिल्यांदा हॅश हे चिन्ह दिसेल आणि त्याच्या पुढे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गेल्यानंतर आपल्याला दोन हे चिन्ह दिसेल. इथून आपण इथं कुठली दिशा वापरली आहे? घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, म्हणजे या फाशाला सुद्धा आपल्याला घड्याळाच्या काट्याची दिशा वापरावी लागेल. इथून आपण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गेलो तर आपल्याला पहिल्यांदा आठ भेटेल, त्याच्यानंतर आपण पुढे गेलो तर आपल्याला एक भेटेल. आता इथं याचा अर्थ होतो अँड अँड हे एकमेकाच्या विरोधात आहे, किंवा अशा ठिकाणी जर अँडच्या विरुद्धचा प्रश्न विचारला तर हे चार चिन्ह सोडून जे उर्वरित येईल ते याचं उत्तर असणार आहे. इथं मात्र आपल्याला विचारलं काय, एक अंक असलेल्या विरुद्ध बाजू, एकच्या विरुद्ध बाजू आपल्याला दोन मिळाले, एक आणि दोन एकमेकांच्या विरुद्ध बाजूस आहेत. मग दोन हा पर्याय आपला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसतो. आपलं उत्तर दोन आलंय. आणि मग अशा वेळेस आपल्याला एक खबरदारी घ्यायची आहे, पर्याय क्रमांक गिरवताना दोन कुठं लिहिलंय हा पर्याय गिरवायचा. परीक्षेच्या गड गडबडीत किंवा गोंधळात आपण दोन नंबरचा पर्याय गिरवून बसतो, परंतु इथं बघा दोन नंबर हे दोन हे पर्याय तीन क्रमांकामध्ये दिलेलं दिसत आहे. यानंतर आपण पुढे चौथा प्रश्न पाहतोय. प्रश्न खाली एका फाशेच्या दोन स्थिती दिलेल्या आहेत. थोडंसं प्रिंटिंग मिस्टेक आहे. सहा अंक असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूस खालील पैकी कोणता अंक दिसेल? पहिलं काम आपल्याला काय करायचं आहे, या दोन फाशांचं निरीक्षण करून याच्यामध्ये कॉमन कोणता अंक दिसतो तो पाहायचा आहे. इथं बघा मला कॉमन अंक दिसला दोन्ही फाशामध्ये एक. त्यानंतर मी एक छोटासा तक्ता आखून घेणार. सराव होस्तोर उदाहरणाचा पहिल्यावरचा एक, दुसऱ्यावरचा मी एक लिहून काढणार. आता आपण ठरवायचं आहे घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं जायचं का घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं. समजा आपण विरुद्ध दिशेनं जायचं ठरवलं तर आपण इकडं पहिल्यांदा आपल्याला सहा भेटतील आणि इथून पुढे आपल्याला तीन भेटतील. त्या पद्धतीने आपल्याला लिहून घ्यावं लागेल. इथं सुद्धा आपल्याला घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनेच जावं लागेल, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला चार भेटतील आणि त्याच्यानंतर आपल्याला पाच भेटतील. आता इथं एक ते सहा अंक आहेत, म्हणजे एक आणि एक, इथं एकच्या विरोधात एक नसतो, जो अंक दिसत नाही हे चार अंक सोडून तो अंक या एकच्या विरोधात असणार आहे. त्याच्या संदर्भात आपल्याला इथं प्रश्न विचारलेला नाही. आपल्याला प्रश्न विचारला सहा अंक असलेल्या, सहा आणि चार हे एकमेकांच्या किंवा परस्पराच्या विरुद्ध असतात, म्हणजे सहाच्या विरुद्ध बाजूवर चार हा अंक असणार आहे. परंतु चार आपल्याला चार नंबरला न देता तीन नंबरला पर्यायात उपलब्ध करून दिला आहे. म्हणजे पर्याय आपल्याला रंगवताना किंवा गोल करताना तीन नंबरचा पर्याय गोल करावा लागणार आहे. ही खबरदारी सुद्धा आपल्याला वेळोवेळी घ्यावी लागणार आहे. आपण पुढे पाचवा प्रश्न सोडवतोय. सोपा प्रश्न आहे बघा. इथं एका फाशाच्या सहा पृष्ठावर A B C D E आणि एफ या अक्षरांनी चिन्हांकित केलेल्या एकाच फाशाच्या दोन वेगवेगळ्या स्थिती दाखवल्या आहेत. एकाच फाशाच्या ह्या दोन वेगवेगळ्या स्थिती आहेत आणि त्याच्यावर ही सहा अक्षर लिहिलेत, A B C D E F स्थिती दाखवले. ए अक्षर असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूस असलेले अक्षर निवडा. आता ए अक्षर असलेल्या विरुद्ध बाजूचं अक्षर निवडा. पहिल्यांदा आपण काम करतो, दोन फाशे एकाच, दोन स्थिती एकाच फाशेच दिलेत. याच्यामध्ये आपण कॉमन आपल्याला काय भेटतं ते सुरुवातीला शोधतो. आपल्याला इथं निरीक्षणांती कॉमन ई भेटत आहे. याचा अर्थ किंवा आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी पुढे काय करावं लागेल, या दोन्ही फाशाच्या स्थितीतलं ई लिहून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने दोन्हीकडेही किंवा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने दोन्हीकडेही आपल्याला जावं लागणार आहे. जर आपण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गेलो तर पहिल्या ठिकाणी आपल्याला डी मिळेल आणि दुसऱ्या ठिकाणी आपल्याला ए मिळेल. त्याच पद्धतीने आपण इथं ज्या पद्धतीने गेलो, ज्या दिशेने गेलोय, दिशा कुठली निवडली आपण, घड्याळाच्या काट्यांची दिशा निवडली. ई नंतर आपल्या इथं घड्याळाच्या काट्यानं बी मिळेल आणि इथं बी नंतर पुन्हा एफ मिळेल. आता इथं एफ आणि ए हे एकमेकाच्या विरोधात आलेले आपल्याला दिसत आहेत. आपल्याला प्रश्न विचारला एच्या विरोधात काय असेल, तर एच्या विरोधात एफ असणार आहे. एफ हे चार नंबरच्या पर्यायावर आपल्याला दिलेलं आहे. आता इथं बघा आपल्याला ए बी डी एफ आणि ई दिसतंय. हे ई दोन वेळा आलंय, परंतु सहा पृष्ठावर सहा अक्षर लिहिलेले असतात. इथं या प्रश्नात आपण आणखीन थोडीशी माहिती घेतोय. ई दोन वेळा एकमेकाच्या विरुद्ध येणार नाही. ईच्या बाजूला कुठला अंक असेल तर किंवा कुठला अक्षर असेल, या सहा अक्षरातलं जे अक्षर आपल्याला इथं दिसतच नाही ते अक्षर यांच्या विरुद्ध बाजूला, जे डबल आले त्याच्या विरुद्ध बाजूला असतं. हे एक या ठिकाणी आपण ध्यानात घ्यायचं आहे. पुढे आपण सहावा प्रश्न पाहतोय. एकाच फाशेच्या दोन वेगवेगळ्या स्थिती खाली दिलेल्या आहेत. यस असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूवर काय येईल? इथं फाशावर आपल्याला O M P S M T अशी अक्षरं दिसत आहेत. ज्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न सोडवायचे असतात, दोन वेगवेगळ्या स्थितीमध्ये कॉमन अक्षरं दिसत आहेत का पाहिजे. आपल्याला इथं ई एम आणि इथं एम कॉमन दिसतंय.
बघा, मग आपण उत्तर काढण्यासाठी काय करणार आहोत, हे कॉमन असणारं यम आपण सुरुवातीला लिहितोय. इथून पुढची पायरी आपली असणार आहे दिशा ठरवायची. घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं जायचं का घड्याळाच्या काट्यांच्या दिशेनं जायचं. आपण दिशा ठरवली, समजा घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आपण जाणार आहोत, तर इथून घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आपल्याला पहिल्यांदा मिळणार आहे ओ आणि तिथून पुढे आपल्याला मिळणार आहे पी. इथून घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आपल्याला पहिल्यांदा मिळणार आहे एस आणि तिथून पुढे आपल्याला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पहिल्यांदा मिळणार आहे टी. इथं आपल्याला विचारलेलं जे आहे एसच्या विरुद्ध बाजूला, या निरीक्षणात आपल्याला एस आणि ओ एकमेकाच्या विरोधात असतात, पी आणि टी एकमेकाच्या विरोधात असतात. आपल्याला एसच्या विरुद्ध भेटतंय ओ, जे की आपल्याला पर्यायात आपल्या पर्याय क्रमांक एकच्या स्वरूपात दिलेले आहेत. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक असणार आहे. पुढे आपण सातवा प्रश्न पाहतोय. सोपा प्रश्न आहे, सोपे प्रश्न आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, एकाच फाशाच्या दोन वेगवेगळ्या स्थिती दाखवलेल्या आहेत, ज्यावर ॲट the rate, त्रिकोण, यस, इन्फिनिटी आणि बाण वरच्या दिशेनं अप्रो ही चिन्ह बनवलेली आहेत. ज्या बाजूवर इन्फिनिटी दाखवले त्याच्या विरुद्ध बाजूला असलेले चिन्ह शोधा. आपलं पहिलं काम काय असणार आहे, याच्यामध्ये कॉमन कोणता अक्षर किंवा चिन्ह दिसतं ते आपल्याला पाहायचं असतं. ते पाहत असताना कमी वेळेत आपल्याला जास्त निरीक्षण करायचं असतं. इथं एक गोष्ट लक्षात येईल बघा, आतापर्यंतच्या सहा उदाहरणामध्ये दोन स्थितीमध्ये एक कुठला तर अंक आपल्याला कॉमन भेटत होता. इथं ॲट the rate आणि एस, ॲट the rate आणि एस हे दोन कॉमन आहेत. ज्यावेळेस दोन कॉमन असतात, दोन चिन्ह, दोन अक्षरं दोन वेगळ्या स्थितीमध्ये कॉमन असतात, यांची तुलना केल्यानंतर तर ॲट the rate आणि हे एस इथे कॉमन आहेत. उर्वरित जे आहे अप्रो हे निश्चितपणे एकमेकाच्या विरुद्ध असतात. यांचा विचार करत नाही. दोन जे कॉमन आहेत ते सोडून जे राहिलेले आहेत ते दोन एकमेकाच्या समोरच्या बाजूला किंवा विरुद्ध बाजूला असतात. याचाच अर्थ अप्रो किंवा वरच्या दिशेचा बाण हा या इन्फिनिटी चिन्हाच्या विरुद्ध बाजूला असणार आहे. आणि मग आपल्याला मिळालेलं उत्तर आहे अपसाईड रो. अपसाईड रो आपल्याला पहिल्या पर्यायात दिसत आहे.
म्हणून प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. इथं एक लक्षात घ्या, आपले जे पहिले सहा प्रश्न होते तिथं दोन्ही बाजूवर आपल्याला एक कॉमन अंक किंवा एक कॉमन अक्षर किंवा एक कॉमन चिन्ह दिसत होतं. इथं मात्र आपल्याला दोन चिन्ह कॉमन दिसलेत. दोन कॉमन चिन्ह दिसल्यानंतर उर्वरित तिसरं दोन्ही ठिकाणचं जे आहे ते एकमेकाच्या विरोधात असतं, हे आपण ध्यानात घ्यायचं आहे. पुढे आपण आठवा प्रश्न घेतोय. सोपे प्रश्न आहेत. एकाच फाशाच्या दोन वेगळ्या स्थिती दिलेल्या आहेत, ज्यावर एक ते सहा पर्यंत अंक टिपक्यामध्ये दाखवले. बघा, इथं आतापर्यंत अंक दिले होते, इथं टिपके दिलेत. एक, दोन, चार, दोन, चार, सहा. एक दाखवणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूस असलेल्या टिपक्यांची संख्या शोधा. आता आपण टिपके तर मोजलेत, एक, चार, दोन, दोन, चार, सहा. एकच्या विरुद्ध बाजूचं शोधायचं आहे, त्यामुळे आपल्याला या बाजूंचं निरीक्षण करायचं असतं. बाजूंचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला दोन आणि चार, दोन आणि चार, दोन प्रश्न कॉमन दिसायला लागले. ज्यावेळेस दोन प्रश्न कॉमन असतात त्यावेळेस उत्तर कसं निघतं हे आपण सातव्या उदाहरणात पाहिलेलं आहे. बघा, हा तक्ता करण्याची गरज नाही, परंतु आपण तक्ता करतोय. दोन आणि चार दोन्ही ठिकाणी कॉमन आहे. पहिल्या स्थितीत दोन, इथं दुसऱ्या स्थितीत दोन, इथं पहिल्या स्थितीत चार, इथं दुसऱ्या स्थितीत चार. ज्यावेळेस दोन पृष्ठ कॉमन असतात दोन फाशामध्ये, त्यावेळेस उर्वरित पृष्ठ हे एकमेकाच्या विरुद्ध असतं. म्हणजे एक टिपका असणाऱ्या विरुद्ध बाजूला सहा टिपके असणार आहेत. म्हणजे सहा टिपके असणारा पर्याय आपल्याला शोधावा लागेल. मग पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याला सहा उपलब्ध करून दिलेला आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन हे अचूक उत्तर असणार आहे. पुढे आपण नववा प्रश्न पाहतोय. बघा, एकाच फाशाच्या दोन वेगवेगळ्या स्थिती दाखवलेल्या आहेत, ज्यावर एक ते सहा पर्यंतचे अंक टिपक्यामध्ये दाखवले दाखवले दोन, चार, तीन, तीन, चार, एक. दोन दाखवणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूस असलेल्या टिपक्यांची संख्या शोधा. आता आपण दोन स्थितीमध्ये निरीक्षण करून कोणतं पृष्ठ सामायिक आहे किंवा कॉमन आहे ते पाहतो. इथं आपल्याला निरीक्षणांती लक्षात आलेली बाब अशी आहे, म्हणजे दोन प्रकारच्या नमुन्याचे प्रश्न आपण आज पाहतोय. दोन प्रश्नांची तुलना करता किंवा दोन स्थिती एकाच फाशेच्या दोन स्थितींची तुलना करता जर एक प्रश्न सामायिक असेल किंवा कॉमन असेल, अशा वेळेस काय करायचं, दोन स्थिती दिल्या आहेत एकाच फाशेच्या आणि दोन प्रश्न सामायिक असतील तर अशा वेळेस काय करायचं, अशा दोन नमुन्याचे प्रश्न आपण आज पाहतोय. इथला हा दुसऱ्या नमुन्याचा प्रश्न आहे. इथं बघा दोन प्रश्न कॉमन आहेत किंवा दोन प्रश्न सामायिक आहेत. इथं चार आहे, इथं पण चार आहे, इथं तीन आहे, इथं पण तीन आहे. ज्यावेळेस दोन पृष्ठ सामायिक असतील त्यावेळेस उर्वरित पृष्ठ हे एकमेकाच्या विरोधात असतं. आपल्याला विचारलंय दोन असणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूला काय येईल? दोन असणाऱ्या बाजूच्या विरुद्धला एक येणार आहे आणि एक हा पर्याय आपला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेला आहे. एक म्हणल्या म्हणल्या काही वेळेस घाईमध्ये आपण साधा प्रश्न चुकतो, एक नंबरचा पर्याय आपण गोल करून बाहेर येतो. एक कुठं लिहिलंय? पर्याय क्रमांक तीन मध्ये लिहिलंय. याची खबरदारी सुद्धा घेणं तितकंच गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण पुढचा प्रश्न पाहतोय. बघा, एकाच फाशाच्या दोन वेगवेगळ्या स्थिती दाखवल्या आहेत, ज्यावर अधिक at the rate zero infinity E आणि बीटा चिन्हे चिन्हांकित केली आहेत. ओ किंवा झिरो दर्शवणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजू असलेले चिन्ह शोधा. आधी फाशांच्या पृष्ठांचं निरीक्षण करावं लागेल. फाशाचं पृष्ठांचं निरीक्षण केलं तर इथं बीटा आणि इथं प्लस, इथं बीटा आणि इथं प्लस, दोन पृष्ठ सामायिक दिसतात. म्हणजे आपण आतापर्यंत शिकलेलो काय आहे, जर एका फाशाच्या दोन स्थिती आपल्याला दिलेल्या असतील आणि त्या दोन स्थितीमध्ये आपण पहिली बाजू शिकलो तो एक पृष्ठ सामायिक असेल तर कसं आणि दोन पृष्ठ सामायिक असतील तर कसं. हा प्रश्न, हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये आपल्याला किती पृष्ठ सामायिक दिसतील बघा, बीटा प्लस म्हणजे अधिकचं चिन्ह. ज्यावेळेस दोन चिन्ह सामायिक असतील त्यावेळेस उर्वरित जे तिसरं पृष्ठ आहे ते एकमेकाच्या विरुद्ध असतं. म्हणजे ओच्या विरुद्ध आपल्याला इन्फिनिटी हे चिन्ह दिसेल. इथं ते चिन्ह आपल्याला पर्याय क्रमांक बी किंवा पर्याय क्रमांक दोनच्या स्वरूपात दिसत आहे. म्हणजे या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक दोन असणार आहे.